या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार.
अल्पवयीन मुलांनी वाहन चालविल्यास पालकांवर होणार दंडात्मक कारवाई. परवानाधारक रिक्षा मधूनच विद्यार्थ्यांची करावी वाहतूक. सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांचे आवाहन. नंदुरबार येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे अल्पवयीन वाहनधारकांवर कारवाईचा धडाका सुरू करण्यात आला आहे. याबाबत उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सहाय्यक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी जनतेला आवाहन केले आहे.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार या कार्यालयातर्फे सर्व नंदुरबार वासियांना मी आवाहन करेल की आपले जे अठरा वर्षाखालील मुलं आहेत त्यांना आपण जे वाहन चालवायला देतो तर ते त्यांना चालवायला देऊ नये. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता असते आणि अशा वाहनांना वाहन मालकांना आणि पालकांना मोटार वाहन कायदा एकोणीसशे नव्याण्णव अनुसार दंड रुपये पंचवीस हजार व तीन वर्ष तुरुंगवासाची शिक्षेचं प्रावधान मोटार वाहन कायद्यामध्ये आहे. अशा शिक्षेपासून वाचण्यासाठी व नंदुरबार जिल्हा अपघातमुक्त करण्यासाठी सर्व पालकांना मी आवाहन करेन की आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये व उपप्रादेशिक परिवहन कार्यालयास अपघातमुक्त नंदुरबार जिल्हा करण्यासाठी सहकार्य करा.
प्रमुख चौकात वाहनांची तपासणी. अल्पवयीन दुचाकी वाहनधारकांच्या पालकांवर कारवाईचे संकेत. Nanddarpan news channel like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.